कंपनीतून घरी जात असलेल्या कामगारांना रात्रीच्या वेळी निर्जन ठिकाणी अडवून लुटणाऱ्या चार जणांच्या टोळक्याला महाळुंगे एमआयडीसी पोलिसांनी अटक केली आहे. टोळक्याकडून मोबाईल फोन, दुचाकी, ऑटोरिक्षा असा 2,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कृष्णा सुभाष सौराते वय वर्षे 19, राहणार वाघजाईनगर, खेड. भीमराव ज्ञानोबा मुंडे वय वर्षे 21, राहणार नाणेकरवाडी, खेड. दीपक विनोद भगत वय वर्षे 24, राहणार वाघजाईनगर, खेड. ऋषिकेश अर्जुन माळी वय वर्षे 21, राहणार नाणेकरवाडी, खेड अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांचे दोन साथीदार प्रदीप जाधव आणि धीरज अंबोरे यांचा शोध सुरू आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांनी दिलेल्या माहितीनुसार, 11 मार्च रोजी रात्री जितेंद्र वायदंडे हे कंपनीतून घरी जात होते. महाळुंगे येथे त्यांना काही जणांनी अडवून मारहाण केली. तसेच त्यांचा मोबाईल फोन, दुचाकी चोरून नेली. याबाबत महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी निष्पन्न करून चौघांना नाणेकरवाडीतून अटक केली. या कारवाईमुळे महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यातील 5 तर चाकण ठाण्यातील 1 गुन्हा उघडकीस आला आहे. महाळुंगे परिसरात अनेक कंपन्या असून हजारो कामगार येथे काम करतात. रात्रीच्या वेळी निर्जन स्थळी या कामगारांना गाठून त्यांना लुटण्याचा प्रकार आरोपी करत होते. त्याबाबतच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे या घटनांचा तपास करून पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. आरोपींचे दोन साथीदार फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. नितीन गीते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाणे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.